नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असते. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणजेच अलीकडे जाहीर झालेली नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची व्याप्ती आणि आर्थिक तरतूद. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी मोठी आर्थिक तरतूद केली असून आत्तापर्यंत रुपये 92.572 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. ही रक्कम नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत म्हणून देण्यात आली आहे. या निधीचे वितरण पारदर्शक पद्धतीने होत असून त्यामुळे खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यास मदत होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शासनाने या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एक विशेष तंत्रज्ञान उभारली आहे. या तंत्रज्ञेमध्ये तीन प्रमुख घटक आहे. लाभार्थी शेतकऱ्यांची निवड. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांची नोंदणी आणि पडताळणी केली जाते. कर्जमाफीची रक्कम निश्चित करणे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे मूल्यमापन करून त्यानुसार कर्जमाफीची रक्कम ठरवली जाते. तर शेतकरी मित्रांनो, निधी वितरण. मंजूर झालेली रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळणार आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि त्यांच्या शेती व्यवसायाला पुनर्जीवित करण्यास मदत होईल. कर्जमुक्त झाल्याने ते नव्या जोमाने शेती करू शकतील. ग्रामीण व्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांच्या तर शेतकरी मित्रांनो, कर्जाचा ताण कमी झाल्याने शेतकऱ्यांचे मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आर्थिक चिंतेतून मुक्त झाल्याने ते आर्थिक आत्मविश्वासाने पुढील आयुष्याचे नियोजन करू शकतील. यामुळे त्यांना भविष्यासाठी नव्या उमेदीने काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. शेतकरी मित्रांनो, कर्जमुक्त झालेल्या शेतकरी आता आधुनिक शेती तंत्रज्ञान, कर्जदार बियाणे आणि सुधारित खाते यामध्ये गुंतवणूक करू शकतील. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे त्यांच्या शेतीत उत्पादकता वाढेल आणि दीर्घकालीन फायदा होईल. योजनेपुढील आव्हाने. या महत्त्वाकांक्षी योजनेपुढील काही आव्हाने आहेत. योग्य लाभार्थ्यांची निवड करणे, निधीचे योग्य आणि वेळेवर वितरण, योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख, भ्रष्टाचार रोखणे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जीवनविषयी योग्य माहिती पुरवणे. ही कर्जमाफी योजना केवळ तात्पुरती आर्थिक मदत नसून ती महाराष्ट्रातील शेती शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन विकासाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नव्या उमेदीने काम करण्याची संधी मिळणार आहे. मात्र यासोबतच शेती क्षेत्राच्या दीर्घकालीन उपयोगाच्याही गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची ही कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा ठरणार आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीतून न केवळ शेतकरी कुटुंबांना तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.